सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. महाराष्ट्रात कुठे नव्हे तर येवला शहरातील अमरधाममध्ये असलेल्या महादेवाच्या मंदिरात महाप्रसादाचा कार्यक्रम हा दर महिन्यातील येणाऱ्या प्रदोषला साजरा करण्यात येतो. महामृत्युंजय मंदिरामध्ये या दिवशी सकाळपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचे यावेळी दिसून आले. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला व पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न झाली. यावेळी हजारोच्या संख्येने शिवभक्तांनी महाआरतीला उपस्थिती देत महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी मंदिर परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
येवल्यातील महामृत्युंजय अ, मंदिरामध्ये प्रदोषच्या निमित्ताने आज आम्ही इथे सगळे एकत्र आलो आहे. आजचं इथलं वातावरण पाहिल्यानंतर असं वाटतंय की खरोखर हे महाराष्ट्रातलं अतिदुर्मिळ असं उदाहरण असावं की अमरधाममध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रदोषचा कार्यक्रम शिवशंकराच्या मंदिरात साजरा होतोय. एका बाजूला ज्या ठिकाणी आयुष्याचा शेवट करण्याला अ, मनुष्य येतो आणि त्याच ठिकाणी प्रदोषसारखा कार्यक्रम बघितल्यानंतर त्याला एक नवीन जगण्याची उमेद मिळते. महामृत्युंजय मंदिरामध्ये होणारा प्रदोषचा कार्यक्रम आज आपण इथं बघतोय की हजारोंच्या संख्येने भाविक इथं उत्स्फूर्तपणे सहभागी झालेत आणि प्रसादाचा आनंद घेत आहेत, भगवंताचे आशीर्वाद घेत आहेत. खरंच हे एक आगळं वेगळं उदाहरण महाराष्ट्रासाठी फार अतिशय एक जिवंत असं वेगळं उदाहरण आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला अन्नदान करण्याचा ह्या ठिकाणी जो योग आला. महामृत्युंजय मंदिराच्या सर्व विश्वस्तांचे शतशः आभार मानू इच्छितो.
आज या ठिकाणी येवल्यामध्ये मी महामृत्युंजय मंदिरामध्ये आलो. खरं तर मी ऐकून होतो, पण पहिल्यांदा येण्याचा योग आला आज प्रदोषच्या निमित्ताने. म्हणजे येवल्यातील जनता, भाविक भक्त, स्मशानभूमीमधील एक मंदिर आहे. असं मंदिर महाराष्ट्रात नव्हे भारतात कदाचित एकमेव असावं की जनरली स्मशानभूमी म्हटल्यानंतर लोकांच्या मनामध्ये एक भीती किंवा त्याच्यामधलं ते निगेटिव्ह वातावरण, पण इथं असं बघितल्यानंतर असं जणू काय सगळं स्वर्गच खुललं आहे की काय, जनतेने सगळं गजबजून गेलेलं आहे आणि सगळे आनंदाने या ठिकाणी भक्तिभावाने महादेवाच्या शंकराच्या दर्शनासाठी एवढ्या रांगा लागलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी अन्नदानाचं कार्य पण मोठं कार्य कार्य आहे, महिन्यातून दोन तीन वेळा प्रदोषच्या निमित्ताने या ठिकाणी केलं जातं. तर खऱ्या अर्थाने हे खरं तर पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्राचं दर्शन कसं असतं तर हे असं असतं. स्मशानभूमीला सुद्धा स्वर्ग करू शकतो, त्या ठिकाणी चैतन्यमय वातावरण निर्माण होऊ शकतं. म्हणजे भक्ती आणि शक्ती आणि युक्ती याचा संगम म्हणजे हे येवल्यातलं हे स्मशानभूमीमधील असलेलं महामृत्युंजय मंदिर आहे. खऱ्या अर्थाने मृत्यूला मात करणे म्हणजे मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि अशा ठिकाणी आपला सगळ्या मनुष्य प्राणाचा शेवट होतो आणि अशा ठिकाणी एवढी पॉझिटिव्हिटी निगेटिव्ह स्थानी म्हणजे स्मशानभूमी म्हटल्यानंतर एक दुःखाचं ठिकाण असतं आणि अशा ठिकाणी जर सुखाचा अशा प्रकारचा प्रवास कोणी करत असेल किंवा ज्या निमित्तानं होत असेल म्हणजे याचं कारण एकमेव कारण म्हणजे महामृत्युंजय मंदिर आणि याचे जे काही ट्रस्टी असतील किंवा जे या मंदिरासाठी कार्य करणारे अहोरात्र झगडणारे जे कार्यकर्ते असतील त्यांना खरं तर मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांचे आणि त्यांचं अभिनंदन करतो, कारण की माणूस म्हटल्यानंतर स्मशानभूमीबद्दलची संकल्पना एक वेगळी असते. ती आमच्या डोक्यातली जी संकल्पना आहे ती पुसटशी केली किंवा नाहीशी करण्याचं काम केलेलं आहे. आणि देव हा, ईश्वर हा चराचरामध्ये असतो आणि तो कुठेही असू शकतो, याची प्रती याची ही आटकी डोळा मला या, या प्रदोषच्या निमित्तानं, या पंक्तीच्या निमित्तानं सुशोभीकरण आणि भाविक भक्तांची एवढी श्रद्धामय वातावरण आहे की आपण एवढं.